आता डॉक्टर कोमल ठाकरे, मला वाटतं जेव्हा लोक लेखक लिहितो तेव्हा त्याचं नाव असतं, फोटो क्वचितच असतात, त्यामुळे खूप लोक कन्फ्यूज होतात. कोमल इथे आल्यापासून त्याला लोक स्त्री समजतायत, पण आता तो स्वतः उभा असल्यामुळे मला वाटतं ते तो जो एक कन्फ्युजन आहे ते दूर होईल.
आदरणीय अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पत्रकार, उपस्थित या परिसंवादातील समस्त वक्ते आणि रसिक मित्रांनो, सामाजिक कार्य आणि मराठी साहित्य हा आजचा विषय आहे. या विषयामध्येच सामाजिक कार्य आणि मराठी साहित्य म्हणजे साहित्य आणि समाज ह्या दोन पद आहेत. याचाच अर्थ समाज आणि साहित्य याचा एक अनुबंध आहे. आपण साहित्याला समाजाचा आरसा मानतो. याचं कारणच असं आहे की या संपूर्ण समाजाचं प्रतिबिंब हे साहित्यात उमटलेलं असतं. या साहित्यातून त्या व्यक्तीचंच नव्हे तर एकूण संपूर्ण समाजाचं, समाजातील घडामोडींचं, दुःखाचं, त्या जीवनाचं, संघर्षाचं, विद्रोहाचं, त्या समाजातील समस्त चालीरीती, रूढी, परंपरा, समाजव्यवस्था या सगळ्या गोष्टींचं प्रतिबिंब हे साहित्यात उमटलेलं असतं. साहित्य आणि समाज याचा जन्यजनक संबंध असतो. कसा तो? तर एखादं झाड जसं जमिनीवर उभं राहतं आणि उभं राहतं म्हणजे ते जमिनीपासून वर जातं, मोठा आकार धारण करतं, पण त्याच्या मुळातून ह्या मातीतलं पोषण द्रव्य त्यांनी स्वीकारलेलं असतं. मातीतल्या पोषण द्रव्याच्या बळावर हा वृक्ष फार मोठा होतो, विस्तारतो, आकार घेतो. तसा जसा मातीशी त्या झाडाचा संबंध आहे तसाच या साहित्याचा समाजाशी संबंध आहे. कारण समाज जीवनातील पोषण द्रव्यावरच हे साहित्य उभं राहतं, या साहित्याची निर्मिती होते. इतका अनुबंध साहित्य आणि समाजाचा आहे. साहित्य आणि समाजाचा अनुबंध नाकारणं म्हणजे मायबापाचं लेकराशी असणारं नातं नाकारण्यासारखं आहे. हेही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे या साहित्य समाज याच्यामध्ये एक घटक उभा आहे, तो म्हणजे साहित्यिक. तो साहित्यिकच त्या कलाकृतीची निर्मिती करतो. तो साहित्यिक त्या समाजामध्ये घडतो. त्या समाजातल्या सगळ्या संवेदना, ज्या सामाजिक संवेदना आहे तो एखाद्या ब्लॉटिंग पेपरप्रमाणे शोषून घेतो आणि त्याची उत्कट अनुभूती त्याला येते. त्याची सहज स्फूर्त उत्कट भावना तो साहित्यातून प्रकट करतो आणि साहित्य कलाकृतीची निर्मिती होते, जी समाजाचं प्रतिबिंब प्रतीत करीत असते. अशा प्रकारच्या साहित्याची निर्मिती मराठीमध्ये अनेक प्रकारची झालेली आहे. अनेक प्रकारचे प्रवृत्ती प्रवाह, अनेक प्रकारचे वाङ्मय प्रकार, ज्याच्यातून मराठी साहित्यामधून सामाजिक जाणीवा प्रखरतेनं आणि तीव्रतेनं प्रकट झालेल्या आपल्याला बहुतांश दिसतील. पण याचा आवाका इतका मोठा आहे, याची व्याप्ती इतकी मोठी आहे की त्या सगळ्या प्रकारांना स्पर्श करतो म्हटलं तर इतक्या कमी वेळात शक्य नाही. आणि त्यामुळं मी माझ्या जो विषय आहे तो कवितेच्या अंगानं नेण्याचा प्रयत्न करतो आहे की कवितेच्या क्षेत्रामध्ये ही सामाजिक क्रांती कशी घडली, या सामाजिक जाणीवा तीव्रतेने कशा पद्धतीनं प्रकट झाल्या. कारण ह्या सामाजिक जाणीवा ह्या ज्या समाजातून मिळतात त्या कवीला प्रेरणा देतात, त्या साहित्यिकांना प्रेरणा देतात. नव्हे तर त्या प्रेरणा देणाऱ्याच गोष्टी समाजाने वाचल्यानंतर त्या प्रवृत्त करतात. एक वाचकाला, समाजाला, समाजातील घटकांना एक विवक्षित नजर देण्याचं काम करतात. समाजाच्या कक्षेत ज्या गोष्टी येत नाही त्याही गोष्टी मांडण्याचं काम साहित्याच्या माध्यमातून होत असतं. म्हणून साहित्य ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. अनेकदा साहित्य वाचनानं अनेक लोकांच्या आतले आवाज जागे होतात आणि त्यांना एक वेगळ्या कार्याची प्रदीप्त प्रेरणा मिळते. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण विचार केला तर कवी जो असतो, कलावंत जो असतो, तो आपल्या कलेतून या साहित्याची निर्मिती करतो आणि ही समाजातली रसरहस्य प्रकट करतो, समाज जीवनाची मर्मे प्रकट करत असतो. कारण कला हे समाज मनावरचं एक अत्यंत समाजाच्या दुर्धर आजारावरचं, बौद्धिक भ्रष्टाचारावरचं औषध असतं. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून अनेकदा समाजाला अनेक प्रकारचे आजार जडतात आणि या दुर्धर मानसिक आजारापासून, या गुलामीच्या जाणीवेपासून त्याला जर मुक्त करायचं असेल, वाचवायचं असेल तर हे कवीचं समाज जीवनातलं महत्त्वाचं कार्य असतं. कारण साहित्याचे सौंदर्य जगाला वाचू शकते असं डोस्टोव्हस्की म्हणाला होता आणि काव्य हा जगाचा धर्म होईल असं मॅथ्यू अर्नॉल्ड म्हणाला होता. आणि म्हणून ही जी काव्याची फुलं आहे ती आपल्या मज्जेची फुलं या समाज मनात विचाराचा सुगंध पसरवीत असतात असं केशवसुतांनी म्हटलं होतं. आणि म्हणूनच केशवसुतांना म्हटलं की तुमच्या कविता हा काव्य क्रांती कशी करू शकते, कवितेच्या माध्यमातून क्रांती कशी होऊ शकते, हे केशवसुतांनी चांगल्या पद्धतीनं प्रकट केलेलं आहे. कारण कवी हा जागल्या असतो. मानवी प्रतिष्ठेची आणि सौंदर्याची कोणीही तोडफोड करू नये म्हणून डोळ्यात तेल घालून पहारा देणारा तो जागल्या जागरण करणारा कवी असतो. आणि म्हणून जे न देखे रवी ते देखे कवी, काचे मधुनी दिसे जनाला, धोंड्यामधुनी दिसे कवीला, असं एक कवीचं सामर्थ्य असतं. धोंड्यातलं सौंदर्य पाहण्याची किमया कवी करतो आणि म्हणून कवीच्या शब्दांना प्रचंड सामर्थ्य असतं. या कवीच्या शब्दाच्या माध्यमातून समाजामध्ये आमूलाग्र परिवर्तन होतं आणि याच पद्धतीनं परिवर्तन आपल्या पूर्ण मराठी साहित्याची आणि मराठी काव्याची परंपरा बघितली तर अगदी प्राचीन काळापासून आपल्याला ही परिवर्तनाची गोष्ट दिसून येते की ह्या समाज ह्या साहित्यानं समाजामध्ये काय परिवर्तन घडून आणलं, कोणत्या पद्धतीनं घडून आणलं. अहो, एक बाराव्या शतकापासूनची संतांची चळवळ बघितली तर आपल्याला हे लक्षात येते. काल परवापासून सातत्यानं संतांनी केलेल्या कार्याबद्दल बोलल्या गेलं आणि लोकसाहित्याच्या माध्यमातून बोलल्या गेलं, पण ही भक्तीची चळवळ कशासाठी निर्माण झाली होती हो? समाजामध्ये जी एक वर्णव्यवस्था आहे, समाजामध्ये चालीरीती आहे, रूढी आहे, परंपरा आहे, अनेक प्रकारच्या तांत्रा मंत्राचे प्रयोग आहे. एक काळ असा होता, चतुर्वर्ग चिंतामणी सारखा ग्रंथ एखादा हेमाद्री पंडितासारखा माणूस लिहितो आणि तीनशे पासष्ट दिवसात करावयाची दोन हजार व्रतांची मालिका मांडतो. तेव्हा तेव्हा मग कुठेतरी त्या काळातले संत अवतारी पुरुष त्याच्याबद्दल आणि त्याच्या विरोधातलं एक साहित्य निर्माण करतात. इथे महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायाची एक मोठी परंपरा दिसून येते आणि त्या पर पंथ परंपरेच्या आणि संप्रदायाच्या माध्यमातून प्रचंड सामाजिक कार्य या भक्ती चळवळीनं केलेलं आहे. अहो, स्वतः सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जे कार्य केलं ते अत्यंत मोलाचं आहे. लीळा चरित्र हा मराठीतला पहिला गद्य ग्रंथ आहे, पहिला चरित्र ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथातून माध्यमातून ज्या लीळा आहे, जे सूत्र आहे, जे दृष्टांत आहे, त्यातून जे सामाजिक विचार प्रकट करण्यात आलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे येथे जाती कुळ नाही, येथे खुंट दावे नाही, तुम्हा परस्परे परमप्रीती होवावी. किंवा त्या काळात स्त्रियांना आणि शूद्रांना धर्माचा अधिकार पहिल्यांदा देण्याचं काम चक्रधर स्वामींच्या माध्यमातून झालं आणि ते सामाजिक किती मोठं सामाजिक कार्य होतं, किती प्रचंड सामाजिकता त्याच्यामध्ये भरलेली होती. आणि तेही कार्य कोशातून झालं तर मराठी साहित्याच्या, मराठी भाषेच्या माध्यमातून झालं. कारण मराठी भाषा तेव्हा वैदिकांची भाषा ही संस्कृत होती आणि संस्कृत ही जनसामान्यांची भाषा नव्हती. त्रैवर्णिकांना ही भाषा समजत नव्हती आणि म्हणून लोकांच्या भाषेतून ते तत्वज्ञान सांगावं त्यामुळं त्यांनी मराठी भाषेचा उद्गार केला. तेव्हा केशीराज बासांनी नागदेवाचार्यांना म्हटलंही होतं की आम्ही हे जे ग्रंथ आहे, हे जे साहित्य आहे, हे जर संस्कृतमधून निर्माण केले तर काय बिघडणार आहे. तेव्हा नागदेवाचार्यांनी दिलेलं उत्तर महाराष्ट्राने लक्षात ठेवलं पाहिजे. नकोगा केशवदेया येणे माझिया स्वामीचा सामान्य परिवारू नागवील किंगा. म्हणजे त्रैवर्णिकांना हे ज्ञान पचणार नाही, हे कळणार नाही, म्हणून या सगळ्या समाजाला ते ज्ञान कळावं, पचावं, म्हणून मराठी भाषेतूनच, लोकभाषेतूनच ते ज्ञान आपण पोहोचवलं पाहिजे. यासाठी यासाठी मराठीतून ग्रंथांची निर्मिती केली. त्याच्याही नंतर फार मोठी म्हणजे दाकोबासारखा चांभार असेल त्याला स्थिती प्राप्त करून देणं, मातंगाच्या हातात लाडूचा प्रसाद देणं आणि ब्राह्मण शिष्याच्या मनातला विकल्प दोष दूर करणं, हे इतक्या सामाजिक चळवळी आणि सामाजिक क्रांतिकारक कार्य चक्रधर स्वामींनी त्या काळात केलं. ते सगळं लीळेच्या माध्यमातून आणि या सगळ्या सूत्रदृष्टांताच्या माध्यमातून आलो. महानुभाव पंथानंतर वारकरी संप्रदायाची एक मोठी परंपरा म्हणजे ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेणे किला विस्तार, जनार्दनी एकनाथ खाम दिला भागवत, भजन करा सावकाश तुका झालासे कळस. अगदी बाराव्या शतकापासून सोळाव्या शतकापर्यंतची ही जी संतांची भक्ती चळवळ आहे, या भक्ती चळवळीनं कोणतं काम केलं तर अहो समाजामध्ये समता निर्माण केलं. विवेकांच्या वेली मनामनामध्ये सजून याव्यात, प्रत्ययहीन शब्दांच्या आडवाट्या मिटल्या जाव्यात आणि माणसा माणसामध्ये सुसंवाद घडावा अशा पद्धतीची प्रज्ञा या संतांनी केली. आणि त्या पद्धतीनं संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीची निर्मिती मराठी भाषेतून केली आणि गीतेचं तत्वज्ञान, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग सर्वसामान्य जनतेला पटवून दिला आणि तोही मराठी भाषेतून. म्हणजे संस्कृत पंडित असणारे संत ज्ञानेश्वर यांनी मराठीतून निर्मिती केली. याचं कारणच असं की सगळ्या समाजातल्या सगळ्या लोकांना ते ज्ञान मिळावं. म्हणजेच ही सामाजिकता नाही काय, ही सामाजिकताच आहे. ही अत्यंत चांगल्या पद्धतीची सामाजिकता या भक्ती चळवळीतून निर्माण झाली. हो ना, संत ना ज्ञानेश्वरांचे समकालीन संत नामदेव होते, त्यांनी आपली भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत नेऊन फडकवली, गुजरातपर्यंत नेऊन फडकवली. ही नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणत म्हणत त्यांनी केवळ भागवत धर्माची पताका फडकवणं इकडून तिकडे म्हणजे काय हो, केवळ मराठी भाषेचा उद्गार तिथपर्यंत नेणं नव्हे, तर मराठी भाषेचा हा संत गुजरातमध्ये जातो नव्हे तर तिकडे जाऊन शिखांच्या शिखांच्या धर्मगुरू यांच्या गुरुग्रंथ साहिबामध्ये बासष्ट पद नामदेव की मुखबाणी म्हणून समाविष्ट होतात. ही एका मराठी संतांची केवढी मोठी कामगिरी असते. आणि इतकंच नव्हे तर गवळणे ठकविल्या नावाची एक गवळण ती पाच भाषेत, म्हणजे ती गवळण पाच त्याच्यामध्ये गवळणी आहेत आणि त्या पाच गवळणी पाच भाषेत बोलतात आणि कृष्णाला आपली वस्त्र मागतात. आंतरभारतीय समता निर्माण करण्याचं एवढं मोठं कार्य एक मराठी संत इतक्या दूरपर्यंत जाऊन करतो, ही किती मोठी सामाजिकता आहे. त्याच्यानंतर अनेक संत परंपरा आहे. अठरा पगड जातीतले संत श्री विठ्ठलाच्या झेंड्याखाली एकत्र येतात. जे संत आहे सावता माळी, परिसा भागवत, शेख मोहम्मद आणि नरहरी सोनार, गोरा कुंभार, प-, कान्होपात्रा, जनाबाई, मुक्ताबाई सगळे आहेत. आणि हे सगळे अठरा पगड जातीतले संत मराठी समाजाची जीवन जगण्याची प्राणशक्ती असणाऱ्या, महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या श्री विठ्ठलाच्या झेंड्याखाली एकत्र येतात. याचाच अर्थ सगळ्या जातीचे समाजाचे संत एकत्र येऊन आध्यात्मिक लोकशाही निर्माण करतात. ही केवढी मोठी क्रांतिकारक घटना महाराष्ट्राच्या भूमीत घडते. हे सामाजिक कार्य इथनं कृतीयुक्त पद्धतीनं घडत आहे, ही गोष्ट आपण मांडली पाहिजे. अहो, त्याच्यामध्ये शेख मोहम्मद सारखा संत आहे. तो काय म्हणतो? शेख मोहम्मद म्हणतो, निंबाची या झाडा आंबे आले पाडा, निंबाची या झाडा आंबे आले माडा, शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदयी गोविंद. शेख मोहम्मद मुस्लिम असला तरी त्याच्या हृदयात गोविंद आहे, ही महत्वाची गोष्ट आहे. इथे विषमतेनं ग्रस्त असा समाज असताना कान्होपात्रासारखा संत हा विषमतेवर प्रहार करतो. ऊस डोंगा परी रस नोवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, नदी डोंगी पर जल नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिंगा वरलिया रंगा, चोखा डोंगा परी त्याचा भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. म्हणजे चोखा मेळा आपली भावना ही सत्यनिष्ठ समाज निर्मितीची भावना या आपल्या अभंगातून व्यक्त करतो. ही सगळी समा संत परंपरा संत तुकारामापर्यंत येऊन पोहोचते. आणि संत तुकारामाबद्दल बोललोय, बुडती हे जन देखवेना डोळा. बुडणाऱ्या लोकांना पाहून तुकोबा कळवळतोय. अगदी जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, या पद्धतीची तळमळ त्यांच्या हृदयात आहे. अत्यंत उत्कट अनुभूतीनं तो आपलं काव्य निर्माण करतो आणि समाजामध्ये समता प्रस्थापित करण्याचं काम करतो. ही केवळ समाजातली समता कशी असते तर अहो तिथे जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल उत्तम भोगील जीव खानी, पर उपकरण नेणे पर निंदा पर स्त्रिया सदा बहिणी माया, भूतदया गाई पशुचे पालन तान्हेल्या जीवन वना माझी, शांती रूपे नव्हे कोणाचा वाईट वाढवी महत्व वडिलांचे, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ परमपद बळ वैराग्याचे. अशा पद्धतीनं व सामान्य माणसाला विरागी पद प्राप्त होण्यासाठी कोणतं आचरण जगायला पाहिजे हा उपदेश करणारा संत तुकाराम महाराष्ट्राचा कान पकडून सदाचाराची आणि नीतिमत्तेची शिकवण देतो. ही अत्यंत महत्त्वाची घटना या महाराष्ट्राच्या भूमीत घडते. मित्रो, जेव्हा दुर्विचाराचे, दंभाचे, कर्मकांडाचे, अधर्माचे मळभ या लोकमनावर दाटून येतात, जुलमाचे, परवशतेचे सावट या देशावर येतात, तेव्हा ते निपटून काढण्यासाठी लोकमानस तयार करण्याचं काम ह्या संतांनी केलेला आहे. त्यांनी ज्ञानप्रकाश दिलेला आहे, लोकांना प्रेरणा दिलेली आहे. संतांनी माणसांचे ढळते तोल सावरले, बुडत्याला तारलं, तारत्याला उभं केलं, उभं कर उभं असलेल्याला कर्तव्य कर्मास प्रवृत्त केलं. आणि त्याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले सारखे एक समाज क्रांतिकारक येतात. आगरकर, न्यायमूर्ती रानडे, चिपळूणकर, जांभेकर ह्या सगळ्यांनी अफलातून सामाजिक क्रांतिकारक कार्य केलं. केवळ क्रांतिकारक कार्य केलं नाही हो, तर महात्मा ज्योतिराव फुल्यांनी मराठीतून ग्रंथ लिहिले आणि ते ग्रंथ किती महत्वाचे. अखंड रचना लिहिल्या, शेतकऱ्याचा असूड लिहिला, सार्वजनिक सत्यधर्म लिहिला, गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला आणि ही ग्रंथ निर्मिती केली त्यांनी, अखंड रचना केल्या. या अखंड रचनामध्ये काय, ख्रिस्ती महम्मद मांग ब्राह्मणासी धरावे पोटाशी बंधुपरी, ही समतेची जाणीव म्हणजे ख्रिस्ती महम्मद मांग ब्राह्मण या सगळ्या जातीच्या सगळ्या लोकांना पोटाशी धरून ही समता प्रस्थापित करण्याचं कार्य महात्मा ज्योतिराव फुल्यांनी त्या काळात केलं. आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुल्यांना सामाजिक क्रांतीचे अग्रदूत म्हटलं गेलं. आणि नंतर म्हणून मग सामाजिक क्रांतीचे अग्रदूत असणाऱ्या ज्योतिबा फुल्यांनी आणि सावित्रीबाई फुल्यांनी जे एक सामाजिक क्रांतिकारक कार्य केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्ञात आहे. त्याच्याबद्दलचा पुनरुच्चार करण्याची मला काही गरज नाही, तशी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ज्योतिराव फुले आगरकरांचा वारसा घेऊन पुढे आधुनिक मराठी कवितेनं त्याच प्रभावातून काव्यक्रांती केली. आणि याच्यातला पहिला आधुनिक मराठी कवितेचं जनकत्व लाभलेला पहिला कवी होता कवी केशवसुत. आणि त्या केशवसुतांनी काय केलं तर कवितेच्या माध्यमातून ही जी सामाजिक मूल्य आहे ती समाजामध्ये पसरावीत आणि त्या माध्यमातून काव्यक्रांती घडावी. एक तुतारी द्या मजा आणूनी फुंकीन मीजी सप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगणे दीर्घजीच्या त्या किंकाळीने, अशी काव्यक्रांतीची तुतारी त्यांनी मागितली. आणि तेही कशासाठी? पद्यपंक्तीची तरफ आमच्या करी विधीने दिली असे, टेकुनी जनता शीर्षावरी जग उलथून देऊ असे. आम्ही ही पद्यपंक्तीची तरफ या करी आमच्या हातात या विधीनं दिलेली आहे, या विधात्यानं दिली, ती जनतेच्या शीर्षावर ठेवून आम्ही जग परिवर्तन करून टाकू, माणसांना बदलून टाकू. इथे स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, प्रेम या सगळ्या मूल्य जाणीवा आम्ही प्रसारित करू, आणि तेही कवितेच्या माध्यमातून. कारण त्यांना माहीत होतं की इथे गुलामी आहे, इथे शोषण आहे, इथे पिळवणूक आहे, इथे फसवणूक आहे, इथे भेदाभेद आहेत. आणि अशा प्रकारच्या भेदाभेदाच्या जाणीवा नष्ट होत याच पद्धतीनं तोच समतेचा वारसा जो महात्मा ज्योतिराव फुले आणि आगरकरांनी सांगितला तोच केशवसुतांनी सांगितला. म्हणजे ब्राह्मणही नाही हिंदूही नाही, न मी एक पंथाचा, तेच आखडती जे प्रदेश साकल्याचा. हीच केशवसुतांची प्रतिभा होती आणि प्रज्ञा होती. आणि त्याच्यानंतर कवी बी सारखा, नारायण मुरलीधर गुप्ते सारखा कवी येतो. त्या कवीने तेव्हा दीपज्योतिष म्हणजे ज्या रूढी आहेत, ज्या अंधश्रद्धा आहे, ज्या परंपरा आहे, त्याच्यासमोर, त्या रूढींसमोर म्हणजे जी बालविधवा असते ती बालविधवा दीपज्योतीसारखी आहे. एक बालिका आहे आणि ती बालिका असताना त्या वेळ त्या वयात जिला लग्न म्हणजे काय हे माहीत नाही, विकार वासना तिच्या ठिकाणी आलेला नाही, त्या वयात तिचं लग्न करण्यात येतं. आणि लग्न आणि जेव्हा तिला कळतंय की आत्ता मी काहीतरी स्त्री आहे आणि मला आता नवऱ्याची अपेक्षा आहे, तेव्हा तिचा नवरा नसतो, तो मेलेला असतो. म्हणजे ज्या वयात तिचा नवरा असायला पाहिजे तेव्हा तो मरून गेलेला असतो आणि त्या बाल मुलीच्या वाट्याला वैधव्य येतं. ते वैधव्य आल्यानंतर त्या मुलींनी जगायचं कसं? म्हणून त्या दीपक ज्योतिष कवी बी अतिशय चांगल्या पद्धतीनं कविता लिहितात आणि ते सांगतात, सोन्यासारखी तनू तू जाळतेस पाषाण मूर्ती पुढे. अशा पद्धतीची सामाजिक भावना, सामाजिक जाणीव आणि समाजातल्या बालविवाह पद्धतीवर त्यांनी एक प्रकारे पुरस्कार केला आणि बालविधवा विवाह व्हायला पाहिजे अशी अपेक्षा त्या काळात त्यांनी केली. त्यानंतर कविवर्य कुसुमाग्रजांनी प्रचंड सामाजिक जाणीव आपल्या कवितेतून प्रकट प्रकट केलेली आहे. हजार हृदय गहिवरती तर मन माझेही गहिवरते, असे हजारा संगे जडलेले माझे नाते. या हजार गहिवरणाऱ्या हृदयासोबत माझं हृदय गहिवरते, म्हणजे या हजारामध्ये मी सुद्धा एक आहे. अतिशय संवेदनशील मन असणारा हा कवी आहे, कवी कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर. आणि या कवीनं काय केलंय, इथे हिमलाट आलेली आहे, गरिबीची लाट आलेली आहे, दारिद्र्यानं पोळलेले लोक आहे आणि म्हणून इथे क्रांतीचा जय जयकार ते करतात. अहो क्रांतीचा जय जयकार ते तर मोडलेल्या माणसाचा कणा शाबूत राहावा, परि प्रतिकूल परिस्थितीसमोर शरण न जाता परिस्थितीलाच शरण आणावं, परिस्थितीसमोर न वागता परिस्थितीलाच वाकवण्याची धमक एका माणसाच्या ठिकाणी निर्माण व्हावी अशी प्रदीप्त प्रेरणा कणासारख्या कवितेतून कुसुमाग्रज देतात, हे आपल्याला माहीत आहे. तिथे मानवतेची जाणीव आहे, पारतंत्र्याच्या शृंखला तडातड मोडल्या जाव्यात अशा प्रकारची मधुर वाणी त्यांची आहे. कारण ते म्हणतात, सर्वात मधुर स्वर ना पहाडातून झरणाऱ्या पाण्याचा, सर्वात मधुर स्वर ना मैफिलीतील गाण्याचा, सर्वात मधुर स्वर ना आमंत्रक ओठातील हसण्याचा, सर्वात मधुर स्वर कोठेतरी कोणाच्या तरी मनगटावरील शृंखला खळा खळा तुटण्याचा. हा स्वातंत्र्याचा मधुर स्वर कुसुमाग्रजांनी सगळ्या मानव समाजासमोर मांडला. अशा प्रकारे एकूणच कुसुमाग्रज आहे, त्याच्यानंतर कविवर्य मर्ढेकर आहे, त्याच्यानंतर विंदा करंदीकर आहे, त्याच्यानंतर नारायण सुर्वेंसारखे कवी आहे.
कोमल,
या सगळ्या कवींनी आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीनंतर एक आंबेडकरवादी कवींची फार मोठी प्रचंड प्रमाणातली लाट महाराष्ट्रात निर्माण झाली आणि वैचारिक पर्यावरण निर्माण केलं आणि अशा पद्धतीनं वैचारिक पर्यावरण निर्माण केलं.
वाइंड अप.
आणि आंबेडकरांच्या कवितेमागे मध्यवर्ती केंद्रस्थानी कोण आहे तर माणूस आहे. माणूस म्हणजे जीव ओवाळून प्रेम करावा असा शब्द इथे माणूस आहे. ज्याच्या भोवती जीवानं रुंजी घालावं असं सौंदर्य इथे माणूस आहे आणि ज्याच्यासाठी प्रज्ञेनं उड्डाण घ्यावं असं सत्यही इथे माणूसच आहे. म्हणून शब्दांची पूजा करत नाही मी, माणसांसाठी आरती गातो. ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो म्हणणारे डॉक्टर यशवंत मनोहर हे विदर्भाच्या भूमीत आणि महाराष्ट्राचं आंबेडकरवादी काव्याचं दालन समृद्ध करणाऱ्या काव्याची एक अतिशय मोठी प्रगल्भ परंपरा निर्माण झाली. आजची जागतिकीकरणाच्या काळातली कविताही सामाजिक चिंतन मांडणारी आहे. ग्रामीण कविता सुद्धा सामाजिक चिंतन मांडणारी आहे. मुस्लिम कविता आहे, कामगारांची कविता आहे, या सगळ्या स्त्रीवादी कविता आहे. या सगळ्या कवितेच्या प्रवाहातून सामाजिक जाणीवा प्रगल्भपणे निर्माण झाल्या आणि या कवितेनं महाराष्ट्राचं सामाजिक सांस्कृतिक पर्यावरण अतिशय ताकदीनं समृद्ध केलं. यात मला अजिबात संशय वाटत नाही, कारण या सगळ्या समाजातला मी एक घटक आहे. माझ्या वाणीमध्ये आणि माझ्या बोलण्यामध्ये या जर सामाजिक जाणीवा प्रकट झाल्या तर हे कविवर्यांची देण आहे असं मी मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद कोमल.